नरवणेकरांच्या मैदानातला पहिला सेमी सुटला, ज्या पहिल्या सेमीमध्ये एकूण 6 गाड्या पळतायत आणि 6 गाड्यांचा हा रण संग्राम चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? आड्या लक्षात चिक्या पड्याल गजा आणि डस्टर, त्याच्या पडेला साईडला काजल आणि हरण्याचं निर्वाद वर्चस्व. शेजाऱ्याचा साज फळाला, तालुक्यातल्या तालुक्यात पैरा झाला आणि सुंदर असा साज फायनल साठी पात्र ठरला.
काय म्हणते ते बघा, 500 500.
वळवा सेमी 2 वळवायचं. वळवा सेमी 2 वळवा आणि गाड्या सोडून येणार या बाहेर न चालत. सेमी फायनल 1चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 1चा निकाल. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्रीखंड प्रसन्न पुनीत भैया चव्हाण हिंद केसरी हरण्या ग्रुप देवापूरकरांचा हरण्या आणि हिंगणीकरांचा काजल. सुंदर असा साज फायनल साठी पात्र ठरला. आणि तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्रीखंड प्रसन्न संभाजी पाटील गोसाळकरांचा गजा आणि गणिकीकरांचा डस्टर हा क्वार्टर फायनल साठी पात्र ठरला. दोन्ही विजेता.